आपण कधीही पिरियॉडिक टेबलकडे पाहिलं की एक प्रश्न हमखास पडतो, त्या टेबलच्या खाली वेगळ्या ठेवलेल्या दोन ओळी नक्की काय आहेत? त्या मुख्य टेबलपासून वेगळ्या का आहेत? चला तर मग आज रसायनशास्त्राच्या याच रहस्यमय तळघरात डोकावून बघूया. हो, बरोबर, हेच ते प्रश्न आहेत. त्यांना मुख्य सारणीतून बाहेर काढून वेगळं का ठेवलंय? त्यांचं असं काय वेगळेपणा आहे? चला याच प्रश्नांची उत्तरं आज शोधूया. बरं, ह्या मूलद्रव्यांना आंतरसंक्रमण धातू किंवा इनर्ट ट्रान्झिशन मेटल्स असं म्हणतात. आता हे नाव जरा जड वाटेल, पण याचा अर्थ खूप सोपा आहे. याचा अर्थ नवीन येणारा इलेक्ट्रॉन सर्वात बाहेरच्या कक्षेत न जाता आतल्या दोन कक्षांमधील एफ ऑर्बिटल नावाच्या खास जागेत जातो. म्हणूनच त्यांना आंतर किंवा इनर म्हणतात. तर आजच्या या प्रवासात आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी आपण या दोन कुटुंबांना म्हणजे लॅन्थेनॉइड्स आणि ॲक्टिनॉइड्सना स्वतंत्रपणे समजून घेऊ, मग त्यांची थेट तुलना करू आणि शेवटी त्यांच्यातला हा फरक समजून घेणं आपल्यासाठी इतकं महत्त्वाचं का आहे हेही पाहू. चला आपल्या यादीतल्या पहिल्या गटाला भेटूया, लॅन्थेनॉइड्स. यांना फोर एफ मूलद्रव्यांचं कुटुंब असंही म्हणता येईल. एक असं कुटुंब जिथले सगळे सदस्य दिसायला आणि वागायला जवळजवळ सारखेच आहेत. तर काय आहे या लॅन्थेनॉइड्सची ओळख? हे सगळे चंदेरी पांघरे मऊ धातू आहेत, जे हवेच्या संपर्कात आले की लगेच आपली चमक गमावतात. त्यांची सगळ्यात आवडती आणि स्थिर ऑक्सिडेशन अवस्था आहे प्लस थ्री, पण कधीकधी अधिक स्थिर होण्यासाठी काही सदस्य प्लस टू किंवा प्लस फोर अवस्थासुद्धा दाखवतात. आणि गंमत म्हणजे या कुटुंबातले सदस्य एकमेकांशी इतके जुळतात की त्यांना एकमेकांपासून वेगळं करणं रसायनशास्त्रज्ञांसाठी एक खूप मोठं आव्हान आहे. जणू काही एकाच वेळी अनेक जुळ्या भावंडांना ओळखायचं आहे. त्यांच्या या कमालीच्या समानतेमागे एक खूप महत्त्वाचं कारण आहे, ज्याला म्हणतात लॅन्थनाइड्स आकुंचन. याचा सोपा अर्थ असा की या मालिकेत आपण जसजसं एका मूलद्रव्याकडून दुसऱ्याकडे जातो तसतसा प्रत्येक अणूचा आकार थोडा थोडा लहान होत जातो. पण असं होतं का? कल्पना करा की अणूच्या केंद्रकात एक चुंबक आहे. आपण मालिकेत पुढे जातो तसतसा हा चुंबक म्हणजेच प्रोटॉन्स आणखी शक्तिशाली होतो. त्याचवेळी नवीन इलेक्ट्रॉन एका अशा पडद्यामागे लपतो, म्हणजे फोर एफ ऑर्बिटलमध्ये जातो, जो खूपच पातळ आहे. या पुअर शिल्डिंगमुळे तो शक्तिशाली चुंबक बाहेरच्या इलेक्ट्रॉनला जास्त ताकदीने स्वतःकडे खेचतो आणि परिणाम अणू आकुंचन पावतो, म्हणजे थोडा लहान होतो. चला आता दुसऱ्या कुटुंबाकडे वळूया, ॲक्टिनॉइड्स. जर लॅन्थेनॉइड्स शांत आणि सारख्या स्वभावाचे सदस्य असतील तर ॲक्टिनॉइड्स हे त्यांचे थोडेसे अप्रत्याशित आणि धोकादायक नातेवाईक आहेत. यांचा सगळ्यात मोठा आणि महत्त्वाचा गुणधर्म म्हणजे या मालिकेतला प्रत्येक सदस्य, हो प्रत्येकजण, किरणोत्सर्गी म्हणजे रेडिओ ॲक्टिव्ह आहे. यात एकही अपवाद नाही. लॅन्थेनॉइड्ससारखेच हे सुद्धा खूप अभिक्रियाशील आहेत, पण त्यांच्यात काही मोठे फरक आहेत. ते अनेक प्रकारच्या ऑक्सिडेशन अवस्था दाखवतात आणि युरेनियम नंतरची बहुतेक मूलद्रव्य तर निसर्गात सापडतच नाहीत, ती प्रयोगशाळेत तयार केलेली आहेत.
त्यांच्या रासायनिक विविधतेचं हे एक उत्तम उदाहरण आहे. नेपच्युनियमसारखी मूलद्रव्य प्लस सेवन प्लस सेवन इतकी उच्च ऑक्सिडेशन अवस्था दाखवू शकतात. लॅन्थेनॉइड्सच्या स्थिर प्लस थ्री प्लस थ्रीच्या तुलनेत हा खूप मोठा फरक आहे, नाही का? यांच्यातही आकुंचन होतं. याला ॲक्टिनाइड आकुंचन म्हणतात. आणि इथले फाईव्ह एफ इलेक्ट्रॉन्स तर फोर एफपेक्षाही कमकुवत शिल्डिंग देतात. त्यामुळे हे आकुंचन लॅन्थेनाइड्सपेक्षा हे जास्त प्रभावीपणे दिसून येतं. चला तर मग आता या दोन्ही कुटुंबांना समोरासमोर ठेवूया. त्यांच्यात काय साम्य आहे आणि कुठे ते एकमेकांपेक्षा पूर्णपणे वेगळे आहेत, हे आता स्पष्टपणे पाहूया. सगळ्यात पहिला आणि सगळ्यात मोठा फरक म्हणजे किरणोत्सर्ग. लॅन्थेनॉइड्समध्ये फक्त प्रोमेथियम हा एकच सदस्य किरणोत्सर्गी आहे. या उलट ॲक्टिनॉइड्सची संपूर्ण मालिकाच किरणोत्सर्गी आहे. दुसरा महत्त्वाचा फरक त्यांच्या रासायनिक वागणुकीत आहे. लॅन्थेनॉइड्स बहुतेक वेळा प्लस थ्री प्लस थ्री अवस्थेत स्थिर राहणं पसंत करतात, तर ॲक्टिनॉइड्स रासायनिकदृष्ट्या खूपच लवचिक आहेत आणि अनेक वेगवेगळ्या अवस्था दाखवतात. ही सारणी आपल्याला एका नजरेत सगळे मुख्य फरक दाखवते. किरणोत्सर्ग, ऑक्सिडेशन अवस्था, कॉम्प्लेक्स बनवण्याची प्रवृत्ती आणि त्यांच्या संयुगांचा बेसिक स्वभाव, या सगळ्याच बाबतीत ॲक्टिनॉइड्स हे लॅन्थेनॉइड्सपेक्षा खूपच वेगळे आहेत. तर मग या सगळ्या फरकांचं महत्त्व काय? ही माहिती फक्त पुस्तकात वाचण्यापुरती आहे की याचा काही खरा उपयोगही आहे? खरं तर या सूक्ष्म फरकांमध्येच एका मोठ्या समस्येचं उत्तर दडलेलं आहे. आव्हान हे आहे की अणुभट्टीत वापरलेल्या इंधनात अत्यंत धोकादायक आणि किरणोत्सर्गी ॲक्टिनॉइड्स आणि तुलनेने स्थिर लॅन्थेनॉइड्स एकत्र मिसळलेले असतात. अणुकचरा सुरक्षितपणे हाताळण्यासाठी या ॲक्टिनॉइड्सना वेगळं काढणं खूप गरजेचं आहे, पण त्यांच्यातल्या रासायनिक साम्यामुळे हे काम प्रचंड अवघड होऊन बसतं. आणि इथेच त्यांच्यातला एक सूक्ष्म फरक मदतीला धावून येतो. हा चार्ट बघा. हे स्पष्ट दिसतंय की ॲक्टिनॉइड्सची इतर रेणूंशी जोडलं जाऊन कॉम्प्लेक्स बनवण्याची प्रवृत्ती लॅन्थेनॉइड्सपेक्षा खूप जास्त आहे. शास्त्रज्ञ याच फरकाचा हुशारीने फायदा घेतात. ते या मिश्रणात काही विशेष रेणू म्हणजे लिगँड्स टाकतात. ॲक्टिनॉइड्सची प्रवृत्ती जास्त असल्यामुळे ते या लिगँड्सना अधिक घट्टपणे चिकटतात. हे लिगँड्स एका खास चुंबकासारखे काम करतात, जे फक्त ॲक्टिनॉइड्सनाच खेचून घेतात आणि लॅन्थेनॉइड्स मागे राहतात. थोडक्यात काय, तर इलेक्ट्रॉनच्या एका पातळ पडद्यामुळे होणाऱ्या सूक्ष्म फरकांचे परिणाम किती मोठे असू शकतात हे यावरून दिसतं. याच फरकामुळे आपण अणुकचरा व्यवस्थापनासारखी एक मोठी जागतिक समस्या सोडवू शकतो. हीच तर रसायनशास्त्राची खरी ताकद आहे. तर पुढच्या वेळी जेव्हा आपण पिरियॉडिक टेबलकडे पाहाल, तेव्हा त्या तळाशी असलेल्या दोन ओळींकडे फक्त एक रहस्य म्हणून पाहू नका. त्या आपल्याला हे सांगतात की कधीकधी अगदी सूक्ष्म फरकांमध्येही मोठ्या समस्या सोडवण्याची प्रचंड क्षमता दडलेली असते. विचार करा, रसायनशास्त्र अजून अशा कोणत्या अशक्य वाटणाऱ्या गोष्टी शक्य करून दाखवू शकेल.